नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. खूपच चवीला भारी हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर मी आज तुम्हाला अगदी अचूक प्रमाणात हे लाडू कसे करायचे हे सांगणार आहे, म्हणजे तुमचे देखील लाडू पहिल्या प्रयत्नात छानच तयार होतील. तर कसे केले पटकन पाहूयात. इथे मी 1.5 वाटी इतका साधा गूळ घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 350 ग्राम इतका गूळ आहे आणि एकाच वाटीचं प्रमाण इथे फिक्स ठेवायचं आहे. तर 1.5 वाटी गूळ आहे, त्यामध्ये आता 1 चमचा इतकं तूप घालते मी. आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो की लाडवासाठी गूळ कडवायचा की फक्त विरघळवून घ्यायचा, हे प्रश्न बऱ्याच जणांना पडतात. तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. मी इथे एक पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एखादा रिंग किंवा स्टँड ठेवून त्यावर आपलं गुळाचं भांडं ठेवायचं आहे. आणि गुळाचं भांडं आणि त्यावर ठेवणारं झाकण मात्र इथे कोरडं हवंय, पाणी जराही त्यामध्ये नको आहे. आता वरनं पुन्हा कव्हर करून घ्यायचं मोठ्या झाकणाने, कुठूनही वाफ येता कामा नये. आणि 10 ते 12 मिनिटं फुल गॅसवर आपण हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला कडवायचा नाहीये. आता गूळ वितळतोय तोवर आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे अर्धी वाटी दाणे घेतलेले आहेत, वजनी म्हणाल तर 150 ग्राम इतके हे शेंगदाणे आहेत. आता छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, दाण्याला अगदी डाग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे छान भाजून झालेले आहेत, एका डिशमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये 1 वाटी इतके मी पॉलिशवाले तीळ घेतलेले आहेत. तुम्ही गावरान तीळ असतील तुमच्याकडे तर ते घेतले तरीही चालतील, पण मला ना पॉलिशवाले तीळ लाडूसाठी स्पेशली आवडतात, कारण त्याने छान असे लाडू आपले दिसायला दिसतात. आता तीळ देखील आपले खमंग भाजून घ्यायचे आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटात तीळ आपले भाजून होतात. लो टू मीडियम फ्लेमवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजलेत की नाही हे ओळखायचे कसे, तर तीळ आपले ना तडतड असे उडू लागतात, अगदी पॅनच्या बाहेर उडून ते येतात. यावरनं समजायचं की तीळ आपले भाजले गेलेत. त्याचबरोबर याचा रंग देखील बदलला जातो आणि खमंग असा सुवास दरवळतो. तर आता तीळ देखील इथे साधारण 5 मिनिटं मी मस्त खमंग असे भाजून घेतलेले आहेत. काढून घेऊयात तीळ. आता 12 मिनिटं झालेत, गूळ वितळलाय की नाही ते आपण चेक करूयात. तर हे बघा, आता इथे आपला गूळ मस्त वितळला गेलेला आहे. इथे आता गूळ अजिबात कडला जाणार नाहीये, कारण आपण ऑलरेडी तो पाण्यावरती वितळवून घेतलेला आहे. डायरेक्ट गॅसवर ठेवला तर तो कडू शकतो आणि गूळ ना कडवून घ्यायचा नाही लाडूसाठी, नाहीतर त्याने लाडू आपले कडक होऊ शकतात. आता हे भांडं असंच ठेवूया, तोवर आपण इथे दाणे बारीक करून घेणार आहोत, मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामध्ये मी ना भाजलेल्या तिळामधले 2 चमचे इतके तीळ घेतलेले आहेत आणि आता याची भरड तयार करायची आहे, फार पावडर याची करायची नाहीये आपल्याला. तर इथे मी ही अशी भरड करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय व्यवस्थित अशी भरड केलेली आहे. लाडूमध्ये ना दाण्याचे असे छोटे छोटे कण दाताखाली आले ना तर ते खूप छान लागतात.
आता आपला जो गूळ आहे वितळलेला तो घ्यायचा आहे. थोडासा हलकासा मिक्स करून घेते पुन्हा एकदा. आता सगळ्यात आधी यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतलेले ते घालून घेऊयात आणि नंतर जी आपण भरड करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये ती यामध्ये घालून घेऊयात. आता सगळे जिन्नस व्यवस्थित गुळामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत, छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या स्टेजला इथे मी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे इथे. तर वेलची पावडर ना आवर्जून घाला, स्किप करू नका, त्याने लाडूला फार छान अशी चव येते. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेते आणि तोपर्यंत आपल्या इथे हे मिश्रण पण ना बऱ्यापैकी असं कोमट झालेलं आहे, म्हणजे अगदी थंडगार पण नाही आणि अगदी गरम पण नाही आहे. म्हणजे लाडू आपल्याला सहज इथे वळता येतात, जराही हाताला चटके बसत नाही. तर इथे आता सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. लाडू वळायला घेऊयात आपण आणि किती भारी इथे मिश्रण झालंय बघा, पटकन लाडू वळला जातोय, मस्त असा लाडू इथे आपला वळला जातोय. मला जराही कष्ट पडत नाही आहेत लाडू वळायला, इझिली लाडू वळला गेलाय आणि मस्त गोल गरगरीत असा लाडू आपला तयार झालाय. किती छान दिसतोय ना लाडू आपला. तर इथे हे लाडू सगळे मी तयार करून घेते आणि जर का तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं वगैरे तुम्हाला वाटत असेल तर अजिबात घाबरण्याची गरज नाहीये. इथे तुम्ही हलकंसं मिश्रण गरम करून घ्या पुन्हा गॅसवर आणि इथे छान तुमचेही लाडू असेच वळले जातील आणि छानच तयार होतील. तर इथे किती मस्त गोल गरगरीत लाडू इथे आपले तयार होत आहेत, तुम्ही बघू शकताय. भारी आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. परफेक्ट सगळं प्रमाण इथे आपलं घेतलेलं आहे आपण. तर याच प्रमाणात तुम्ही देखील लाडू सगळे तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे इथे शेवटचा लाडू देखील अगदी छानच माझा बाइंड होतोय. मध्ये ना फक्त हलकंसं एकदा मी थोडंसं मिश्रण गरम करून घेतलेलं आणि सगळे आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. अगदी भारी इथे दिसतायत पण आणि चवीला देखील तितकेच छान झालेले आहेत. तर एकदा नक्की करून पहा मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये हे लाडू. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.